नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या छत्रपती संभाजी महाराज नगर येथे संगीतमय श्रीमद भागवत कथाचे आयोजन, हरिकीर्तन महोत्सवाचे आयो- सुद्धा आयोजन. श्री हर हर महादेव दुर्गा माता संस्थान संभाजीनगर दिग्रस येथे चैत्र नवरात्र महोत्सव निमित्त रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस ते पाच एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत कथाकार हरिभक्त परायण प्रतिभाताई पाटील आळंदीकर यांच्या रसाळवाणीतून संगीतमय श्रीमद भागवत कथेचे आयोजन दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत करण्यात आले आहे. तसेच दैनंदिन सायंकाळी आठ ते दहा पर्यंत हरी कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. रविवार दिनांक तीस मार्चला बाल कीर्तनकार आदित्य महाराज यांचे कीर्तन, एकतीस मार्च व एक एप्रिलला हरिभक्तपरायण गणेश महाराज नागपूरकर यांचे कीर्तन, दोन एप्रिलला हरिभक्तपरायण जयराम महाराज गावंडे यांचे कीर्तन, तीन एप्रिल रोजी हरिभक्तपरायण मधुकर महाराज खोडे यांचे कीर्तन, चार एप्रिलला हरिभक्तपरायण भास्कर महाराज खडकधरीकर यांचे कीर्तन, पाच एप्रिलला हरिभक्तपरायण प्रतिभाताई पाटील यांचे सकाळी नऊ ते अकरा पर्यंत काल्याचे कीर्तन होणार आहे. तर पाच एप्रिलला दुपारी बारा ते तीन पर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सर्व कार्यक्रम श्री हर हर महादेव दुर्गा माता संस्थान समोरील भंडप भव्य मंडप संभाजीनगर दिग्रस येथे होणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासा, आम्ही सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.